नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar न्यूज चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
रंग दाखवणाऱ्या नेत्यांचा व्याजासहित हिशोब चुकता करणार, संजयकाकांचा इशारा. लोकसभा निवडणुकीनंतर आज प्रथमच भारतीय जनता पक्षाचे उमेदवार खासदार संजयकाका पाटील यांनी पत्रकारांशी संवाद साधला आहे. लोकसभा निवडणुकीत रंग दाखवणाऱ्या नेत्यांचा व्याजसहित हिशोब चुकता करणार असा इशारा त्यांनी बुधवारी पत्रकार बैठकीत दिलाय. जत 3 महिन्यापूर्वी भाजप कोर समितीची बैठक झाली होती. या बैठकीत भाजपचे केंद्रीय व राज्य निवड समिती सांगली मतदारसंघातून जो कोणी उमेदवार देईल त्याच्या पाठीशी ठामपणे उभे राहण्याची ग्वाही सांगली जिल्ह्यातील सर्वात भाजप नेत्यांनी दिली होती. मात्र कोर समितीमधील काही प्रमुख नेत्यांनी लोकसभा निवडणुकीत आपला खरा रंग दाखवला. त्याच माजी राज्यमंत्री अमित घोरपडे व माजी आमदार विलासराव जगताप यांच्याबाबत प्रथमपासूनच शंका होती. ती निवडणूक काळात सर्वांसमोर उघड झाली. यामुळे आपण या दोघांनाही निवडणूक प्रचारात सहभागी होण्याचे विनंती करायला गेलो होतो. मात्र भाजपसहित महायुतीच्या काही नेत्यांनी लोकसभा निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात आत एक आणि बाहेर एक असा प्रचार केलाय. या नेत्यांनी यापूर्वीच्या निवडणुकीत काय केलं, पण आत्ताच लोकसभा निवडणुकीत काय करीत होते याची संपूर्ण कल्पना आली होती. या सर्व शक्यता गृहीत धरूनच आपण या लोकसभा निवडणुकीत उतरलो होतो. विरोधी उमेदवारी अंतिम टप्प्यात भावनिक वातावरण निर्माण करणे व आपल्या विरोधात खोटा प्रचार करण्यात काहीच काही यशस्वी ठरला नाही. सर्वसामान्य मतदारांचा पाठबळावर 1 लाखांहून अधिक मताधिक्याने आपला विजय निश्चित आहे, असा दावाही खासदार संजयकाका पाटील यांनी केला आहे.
ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची फॅसिलिटी मीरा हाऊसिंग सोसायटी, माधवनगर रोड, सांगली इथे उपलब्ध आहे.
महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्हीएनएस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी.
जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम 150 भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ऍक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 78753611.